अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. एक कोटीहून अधिक कर्मचारी आणि पेन्शनधारक निराश, जाणून घ्या संपूर्ण माहिती. सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. केंद्र सरकारचे तेहतीस लाखापेक्षा जास्त कर्मचारी आणि सहासष्ट लाखापेक्षा जास्त पेन्शनधारक आठवा वेतन आयोगाच्या आतुरतेने वाट पाहत आहेत. त्यांना अशी आशा आहे की आयोगाच्या शिफारशीनंतर त्यांच्या पगारामध्ये आणि पेन्शनमध्ये बऱ्यापैकी वाढ होईल. कंटेंट अहवालात काय म्हटले आहे, पगारात काय समाविष्ट आहे, ते कधी लागू करता येईल? परंतु एका अहवालानुसार त्यांच्या आशा धुळीस मिळू शकतात. कोटक इन्स्टिट्यूशनल इक्विटीजच्या अहवालात म्हटले आहे की आठव्या वेतन आयोगातील फिटमेंट फॅक्टर एक पॉईंट आठ इतका कमी असू शकतो. याचा अर्थ कर्मचाऱ्यांच्या पगारात फक्त तेरा टक्के वाढ होऊ शकते. ॲबिट कॅपिटलच्या आधीच्या अहवालानुसार सातवा वेतन आयोग डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये संपेल. तो दोन हजार सोळापासूनमध्ये लागू करण्यात आला. त्यानंतर कर्मचाऱ्यांच्या पगारात चौदा पॉईंट तीन टक्के वाढ करण्यात आली. यामध्ये भत्ते समाविष्ट नव्हते. तरीही ही वाढ आठव्या वेतन आयोगापेक्षा जास्त होती. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात किंवा पेन्शन किती वाढेल हे पूर्णपणे फिटमेंट फॅक्टरवर अवलंबून असते. हे आयोग ठरवते. शेवटी फिटमेंट फॅक्टर म्हणजे काय? पगार आणि पेन्शनमधील वाढीवर त्याचा कसा परिणाम होतो? अहवालात काय म्हटले आहे? कोटक इन्स्टिट्यूशनल इक्विटीजच्या अहवालाचे नाव आठवा वेतन आयोग. एक वेळ वाढ काही काळ दूर असेल आहे. ह्या अहवालात असा अंदाज लावण्यात आला आहे की यावेळी फिटमेंट फॅक्टर सुमारे एक पॉईंट आठ असेल. कर्मचाऱ्यांच्या सध्याच्या मूळ पगाराच्या आधारे नवीन मूळ पगार मोजण्यासाठी फिटमेंट फॅक्टर वापर केला जातो. सातव्या वेतन आयोगाने फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न निश्चित केला होता. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या किमान मूळ पगारात सात हजार रुपयावरून अठरा हजार रुपये झाला. दोन पॉईंट सत्तावन्नच्या फिटमेंट फॅक्टरचा अर्थ असा नाही की एकूण पगार दोन पॉईंट सत्तावन्न पट आहे वाढेल. तो फक्त मूळ पगारावर लागू होतो. जर हा एक फिटमेंट फॅक्टर कमी ठेवला तर सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारक निराश होऊ शकतात. तारक्ष लॉयर्स अँड कन्सल्टंट्सचे संस्थापक व्यवस्थापकीय भागीदार कुणाल शर्मा म्हणतात की ह्यामुळे कायदेशीर समस्या देखील उद्भवू शकतात. ते म्हणाले की कर्मचारी संघटनांनी, विशेषतः राष्ट्रीय परिषद जे सी एमच्या कर्मचाऱ्यांनी या प्रस्तावाला विरोध केला आहे. वाढती महागाई आणि राहणीमानाचा खर्च पाहता हा अन्याय आणि निराशाजनक असेल. पगारात काय समाविष्ट आहे? सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात चार गोष्टीचा समावेश असतो. पहिली म्हणजे मूळ पगार, ज्यावर फिटमेंट फॅक्टर लागू होतो. महागाई भत्ता वर्षातून दोनदा बदलला जातो. जानेवारी दोन हजार पंचवीसच्या घोषणेनंतर महागाई भत्ता हा मूळ पगाराच्या पंचावन्न टक्के आहे. जर एखाद्या कर्मचाऱ्यांचा मूळ पगार वीस हजार प्रति महिना असेल तर त्याचा महागाई भत्ता अकरा हजार रुपये असेल. मूळ पगाराच्या काही टक्के रक्कम एच आर आयच्या स्वरूपात मिळते. ह्याशिवाय वाहतूक भत्ता देखील उपलब्ध आहे, जो तुमचा पगार आणि शहरानुसार ठरवला जातो. Eight pay commission update. Ambit कॅपिटलच्या अहवालानुसार वेतन आयोग संपताच महागाई भत्ता शून्य होतो, कारण ह्याचे म्हणजेच निर्देशांक पुन्हा आधारित केला जातो. म्हणजे आठव्या वेतन आयोगात महागाई भत्ता मूळ पगारात विलीन केला जाऊ जाईल आणि तो शून्यावर आणला जाईल. तथापि या अंदाजाशी सर्वजण सहमत नाहीत. टी ए एस लॉचे भागीदार उत्सव त्रिवेदी म्हणाले की आठव्या वेतन आयोगामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात चांगली वाढ होण्याची अपेक्षा आहे. ते म्हणाले की फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सहा ते दोन पॉईंट शहाऐंशी असू शकतो. हा बदल जानेवारी दोन हजार सव्वीसपासून लागू केला जातो जाऊ शकतो. ह्यामुळे पगार आणि पेन्शनमध्ये चाळीस ते पन्नास टक्के वाढ होऊ शकते. ते कधी लागू करता येईल? ह्यावर्षी जानेवारीमध्ये आठव्या वेतन आयोगाची घोषणा करण्यात आली. तथापि त्यांच्या अध्यक्षाच्या नियुक्ती आणि अटी निश्चिती करण्यात कोणतीही प्रगती झालेली नाही. या स्थापनेनंतर आयोग अहवाल आणि शिफारसी सरकारला सादर करेल. शिफारसी लागू करण्यासाठी सरकार मंत्रिमंडळाची मान्यता घेईल. विलंब झाला तरी त्याच्या शिफारसी जानेवारी दोन हजार सव्वीसपासून लागू होतील. शिफारसी लागू करण्यास जितका विलंब होईल तितका सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना थकबाकी जास्त मिळेल.